Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
प्रियल कदम व नम्रता ओमासे यांची विद्यापीठ कबड्डी संघामध्ये निवड. सांगली. राजर्षी छत्रपती शाहू कृषी व्यवसाय व्यवस्थापन महाविद्यालय, सांगली येथील खेळाडू चे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड येथे दिनांक चार ते आठ डिसेंबर दरम्यान होणाऱ्या सत्तावीसव्या आंतरविद्यापीठ क्रीडा महोत्सव स्पर्धेसाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठ, राहुरी कबड्डी संघामध्ये प्रियल कदम व नम्रता ओमासे यांची निवड व महाविद्यालयाचे क्रीडा शिक्षक किशोर चंदुरे यांची विद्यापीठ महिला व्हॉलीबॉल प्रशिक्षकपदी निवड झाल्याबद्दल डेक्कन एज्युकेशन सोसायटी, सांगली येथील स्थानिक व्यवस्थापन समिती अध्यक्ष doctor Vishram Lomte, life member doctor Sachin Khedekar, स्थानिक व्यवस्थापन समिती काउन्सिल सदस्य श्री रवींद्र ब्रह्मनाळकर, प्रभारी आचार्य डॉक्टर अर्चना शिंदे यांच्याकडून अभिनंदन करण्यात आले. महाविद्यालयाचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मार्गदर्शन मिळाले.